अत्याळचे बंडू माने आणि कौलगेच्या रत्नाबाई सावंत यांचे मरणोत्तर नेत्रदान. सलग दोन दिवसात दोन गावांमध्ये चळवळीतला कृतिशील सहभाग. गडहिंग्लज तालुक्यात नेत्रदान मोहिमेला नवे बळ.
गडहिंग्लज तालुक्यात नेत्रदान चळवळीला सलग दुसऱ्या दिवशी नवे बळ मिळाले आहे. अत्याळ तालुका गडहिंग्लज येथील बंडू दत्तू माने व कौलगे तालुका गडहिंग्लज येथील रत्नाबाई दत्तात्रय सावंत या दोघांचे मरणोत्तर नेत्रदान होऊन चळवळीला कृतिशील गती मिळाली. बंडू माने यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांचा मुलगा प्रकाश माने यांचा नेत्रदान चळवळीत सुरुवातीपासूनच सक्रिय सहभाग असून त्यांनी वडिलांचे नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. दुःखद प्रसंगातही सामाजिक भान जपत परिवाराने या कार्यात सहभाग नोंदवला. अत्याळ गावातील गेल्या आठ दिवसातील हे दुसरे तर एकूण अडतीसवे नेत्रदान ठरले. दरम्यान कौलगे येथील रत्नाबाई सावंत यांचे उपचारादरम्यान निधन झाले. त्यांच्या कुटुंबियांनीही नेत्रदानाचा निर्णय घेतला. अंकुर आय बँकेच्या पथकाने तत्काळ नेत्रदानाची प्रक्रिया पूर्ण केली. कौलगे गावातील हे आठवे नेत्रदान असून दोन वर्षाच्या खंडानंतर झालेल्या या उपक्रमामुळे चळवळीला नवे बळ मिळाले. हे चळवळीतील एकशे तेवीसवे नेत्रदान ठरले. बंडू माने यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. तर रत्नाबाई सावंत यांच्या पश्चात मुलगा, तीन मुली, सून, नातवंडे असा परिवार आहे. सलग दोन दिवसात झालेल्या या दोन मरणोत्तर नेत्रदानामुळे गडहिंग्लज तालुक्यातील नेत्रदान चळवळ अधिक दृढ होत असल्याचे स्पष्ट झाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.